नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या लोकसभेसाठी पहिल्या टप्प्यातलं मतदान आज पार पडतंय आणि त्याचवेळी एक महत्त्वाची गोष्ट स्पष्ट होतीये, ती म्हणजे या निवडणुकीमध्ये तरी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटचं शंभर टक्के क्रॉस व्हेरिफिकेशन होण्याची शक्यता नाहीये. सुप्रीम कोर्टामध्ये याच्या संदर्भात एक याचिका दाखल झालेली होती. ईव्हीएम तुम्ही पूर्णपणे बंद करू शकत नाही, बॅलेट पेपरवरती पुन्हा आपण येऊ शकत नाही, तर किमान ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटच्या मतांची शंभर टक्के जुळणी व्हावी किंवा त्याच्यामध्ये सुद्धा काही इतर प्रश्न होते की व्हीव्हीपॅटची जी वोटर स्लिप आहे ती स्वतःच्या हातानं मतदारांना बॅलेट बॉक्समध्ये टाकण्याची मुभा मिळावी, त्याची जी फ्लॅशलाईट असते ती सदैव चालू राहावी जेणेकरून मतदाराला नीट दिसेल, असे सगळे प्रश्न या याचिकेमध्ये होते. पण supreme court या सगळ्याबद्दल अनुकूल दिसत नाहीये. supreme court काल केवळ एवढं म्हणतंय की ईव्हीएमच्या बद्दल जे प्रोटोकॉल्स आहेत त्याचं जर उल्लंघन केलं नाही तर सरकारी अधिकाऱ्यांसाठी कडक शिक्षेची तरतूद जी आहे ती असली पाहिजे. सध्या केवळ पाचशे रुपये दंडाची तरतूद आहे आणि त्यामुळं या सगळ्या संदर्भात supreme court फक्त गंभीरतेनं विचार करताना दिसतंय. कदाचित असं होईल की सध्या रँडमली प्रत्येक विधानसभा मतदारसंघातल्या पाच व्हीव्हीपॅट मशीनची मोजणी होते, शंभर टक्के मतं त्याची मोजली जातात, त्याची संख्या फक्त वाढवली जाऊ शकते. पण या निवडणुकीमध्ये तरी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट शंभर टक्के क्रॉस व्हेरिफिकेशन होईल असं कालच्या सुनावणीमधून वाटत नाहीये. आणि त्यामुळं आज एकीकडे पहिल्या टप्प्यातलं मतदान होत असतानाच या सुनावणीमध्ये जे झालेलं आहे ते नीट समजून घेणं गरजेचं आहे. ईव्हीएम बद्दलच्या अनेक इंटरेस्टिंग गोष्टी सुद्धा तुमच्या लक्षात येतील जर तुम्ही या सुनावणीच्या बद्दलचे मुद्दे नीट लक्षात घेतले तर. त्यामुळं हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, चॅनल अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा ही पुन्हा विनंती. बघूयात नेमकं आजच्या सुनावणीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये काय काय झालेलं होतं. एकतर न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती दीपांकर दत्ता जे आपल्या मुंबई हायकोर्टाचे मुख्य न्यायाधीश पण राहिलेले होते, त्यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होती. एडीआर या संस्थेच्या वतीनं ही याचिका दाखल करण्यात आलेली होती, ज्याचे वकील होते प्रशांत भूषण, संजय हेगडे हे पण त्याच बाजूने युक्तिवाद करत होते. तर निवडणूक आयोगाचे वकील होते मणिंदर सिंह, केंद्र सरकारच्या वतीनं तुषार मेहता हे आर्ग्युमेंट करत होते. आता जे आर्ग्युमेंट याच्यामध्ये करण्यात आलं त्याच्यामध्ये हा पण मुद्दा होता. प्रशांत भूषण असं म्हणत होते की ईव्हीएमचं बटन दाबल्यानंतर शेजारी व्हीव्हीपॅटमध्ये त्याची एक स्लिप रेकॉर्ड होते, कुठल्या उमेदवाराला कुठल्या चिन्हाला मतदार मतदान करतोय हे त्याला सात सेकंदासाठी दिसतं आणि त्याच्यानंतर ती स्लिप त्या सील्ड बॉक्समध्ये व्हीव्हीपॅटला अटॅच असलेला पडते.
त्यांचं म्हणणं असं होतं की एकतर त्या व्हीव्हीपॅटला जी ग्लास अटॅच असते तिचा रंग जो आहे तो अंधुक आहे, डार्क आहे, ती ग्लास जी आहे ती टेंटेड असते आणि त्यामुळं ती बदलण्याची सुद्धा मागणी सुप्रीम कोर्टामध्ये प्रशांत भूषण हे करत होते, पण सुप्रीम कोर्टानं ती काही मान्य किमान ओरली तरी केली नाही. मग त्याच्यावरती त्यांचं म्हणणं होतं की जर तुम्ही ती ग्लास चेंज करू शकत नाही, ती काच बदलू शकत नाही, तर किमान त्या व्हीव्हीपॅट मधली जी फ्लॅशलाईट असते ती सातच सेकंदासाठी राहते, तर सात सेकंदासाठी कशाला, ती कायम ऑन राहावी जेणेकरून मतदाराला स्पष्टपणे कळेल की ते मतदान जे आहे ते नीट रेकॉर्ड गेलेलं आहे की नाही. सोबतच काही लोकांनी सुप्रीम कोर्टामध्ये हा पण युक्तिवाद केला की ही याचिका जी आहे ती ऐन निवडणुकीच्या वेळी आलेली आहे आणि त्यामुळं आत्ता तुम्ही घाईघाईमध्ये निर्णय घेऊ नका. संजय हेगडे जे वकील होते त्यांनी कोर्टाला सांगितलं की आत्ता या निवडणुकीपुरता एखादा तात्पुरता निर्णय तुम्ही वाटल्यास तर द्या, पण हा विषय जो आहे तो गंभीर आणि कायमस्वरूपीचा आहे, त्यामुळं त्याच्यावरचे जे मुद्दे आहेत ते अधिक विस्तारानं ऐका आणि त्याच्यानंतर तुम्ही निकाल द्या. सोबतच काल केरळमधल्या कासारगोडच्या एका घटनेचा उल्लेख झालेला होता, ज्याच्यामध्ये भाजपला एक अतिरिक्त मत जे आहे ते चार ईव्हीएम मशीनमधून व्हीव्हीपॅटमध्ये रेकॉर्ड झाल्याचं लक्षात आलेलं होतं. तो मुद्दा प्रशांत भूषण यांनी काल मांडलेला होता, पण त्याच्याबद्दल इलेक्शन कमिशनचं स्पष्टीकरण आलं आणि त्यांनी सांगितलं की ही बातमी जी आहे ती पूर्णपणे चुकीची आहे. आधीचा जो डेटा त्याच्यामध्ये रेकॉर्ड झालेला होता त्याच्यामुळं तो प्रॉब्लेम दिसलेला होता आणि अशा पद्धतीनं कुठेही मिसमॅच झालेलं नाहीये हे निवडणूक आयोगानं स्पष्ट केलं. आता ईव्हीएम बद्दल जेव्हा हे प्रश्न निर्माण होत असतात तेव्हा एक गोष्ट लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तीन युनिट महत्वाचे आहेत. एकतर बॅलेट युनिट म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं मतदान जे आहे ते दाबता, त्या चिन्हाचं बटन दाबता ते बॅलेट युनिट. दुसरं म्हणजे कंट्रोल युनिट ज्याच्यामध्ये तो डेटा जो आहे मतदानाचा तो स्टोअर होतो. आणि तिसरं युनिट आहे व्हीव्हीपॅट ज्याच्यामध्ये तुम्ही ज्या चिन्हासमोर बटन दाबताय त्या चिन्हाची स्लिप जी आहे, कागदी स्लिप असते ती ती रेकॉर्ड होऊन त्याच सील्ड बॉक्समध्ये पडते. आता काही लोकांचं आर्ग्युमेंट हे होतं की कंट्रोल युनिट जे आहे ते व्हीव्हीपॅटला कमांड देतं प्रिंट करण्यासाठी, कुठलं मतदान तिथं नोंदवलं गेलेलं आहे त्याचं, आणि मतदाराला ते सात सेकंद व्हिजिबल असतं, नंतर ते व्हीव्हीपॅटच्या शील्ड बॉक्समध्ये पडतं. प्रत्येक कंट्रोल युनिट ज्याच्यामध्ये डेटा स्टोअर होत असतो त्याला चार एम बी मेमरी असते आणि निवडणुकीच्या चार दिवस आधी सर्व उमेदवार किंवा त्यांचे जे राजकीय प्रतिनिधी तिथं उपस्थित असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये, इंजिनियर्सच्या उपस्थितीमध्ये त्याचं चेकिंग जे आहे ते होत असतं. आपल्याकडं आतापर्यंत किती व्हीव्हीपॅट मशीन्स वापरले आहेत हे सुद्धा सुप्रीम कोर्टानं काल सुनावणीच्या दरम्यान विचारलं. त्याच्यावरती निवडणूक आयोगानं उत्तर दिलं की सतरा लाख व्हीव्हीपॅट मशीन जे आहेत ते आतापर्यंत वापरलेले आहेत. एक लक्षात घ्या की ईव्हीएमचा वापर आपल्याकडं दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीपासून सगळ्या मतदारसंघामध्ये पाचशे त्रेचाळीस मतदारसंघामध्ये होऊ लागला, पण व्हीव्हीपॅट लगेच आलेलं नव्हतं. व्हीव्हीपॅट आपल्याकडे आलेलं आहे ते दोन हजार चौदा पासून, म्हणजे गेल्या दोन निवडणुकांमध्ये त्याचा वापर झालाय. आणि व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमचं जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे त्याची संख्या सुप्रीम कोर्टाच्याच निर्णयानंतर हळूहळू वाढत गेलेली आहे. सुरुवातीला एकाच मशीनचं क्रॉस व्हेरिफिकेशन व्हायचं, ते आता पाच वरती आलेलं आहे. आता कोर्टानं हा पण प्रश्न विचारला की एका ईव्हीएम मध्ये एका मिनिटामध्ये किती मतं टाकली जाऊ शकतात. त्याच्यावरती निवडणूक आयोगाचं उत्तर होतं की एका मिनिटा एक मत टाकण्यासाठी ईव्हीएम मध्ये पंधरा सेकंद लागतात आणि त्यामुळे एका मिनिटामध्ये जास्तीत जास्त चार मतं जी आहेत ती नोंदवली जाऊ शकतात. एका ईव्हीएम मध्ये किती मतं स्टोअर होतात तर त्याचं उत्तर होतं दोन हजार मतं. आता याच याचिकेच्या दरम्यान काही लोकांचं म्हणणं असं पण होतं की ह्युमन एरर टाळण्यासाठी ईव्हीएमला बारकोडचा वापर जो आहे तो करण्यात यावा, पण निवडणूक आयोगानं असं म्हटलं की या इलेक्शनसाठी तर ते पूर्णपणे इम्पॉसिबल आहे, त्यामुळे ती शक्यता जी आहे ती पूर्णपणे नाकारली गेलेली आहे. सोबतच निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं की व्हीव्हीपॅट मधली मतं मोजण्यासाठी आम्हाला खूप वेळ लागतो, पाच तास लागतात. तर त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाच्या या आर्ग्युमेंटच्या विरोधात प्रशांत भूषण यांचं म्हणणं होतं की खरं तर निवडणूक आयोगाचे माजी आयुक्त आहेत एस वाय कुरेशी यांनी पण असं म्हटलेलं होतं की बॅलेट पेपरची जेव्हा आपल्याकडे मतमोजणी व्हायची संपूर्ण देशभरामध्ये तेव्हा सुद्धा ती दीड किंवा दोन दिवसाच्या आतमध्ये व्हायची. मग व्हीव्हीपॅट मोजायला सुद्धा याच्यापेक्षा जास्त काळ लागणार नाही आणि एकदाच जर काही शंका निरसन व्हायचं असेल तर ते होऊ द्या, असं काही माजी निवडणूक आयुक्त म्हणत होते. हा उल्लेख त्यांनी प्रशांत भूषण यांनी या सुनावणीच्या दरम्यान केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आयोगानं या सुनावणीच्या दरम्यान सांगितलं की बॅलेट युनिटमधला जो स्टोअर डेटा असतो त्याच्यामध्ये आणि व्हीव्हीपॅटच्या या स्लिपमध्ये मिसमॅच झाल्याची एकही घटना आतापर्यंत नाहीये, केवळ एकच घटना आहे. म्हणजे जेव्हा समोरच्या वकिलांनी थोडंसं खोदून सांगितलं की निवडणूक आयोगाच्याच रेकॉर्डनुसार एक घटना तर आहे, त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं की आतापर्यंत केवळ एकच घटना अशी झालेली आहे. कोर्टानं हे पण विचारलं की आतापर्यंत किती व्हीव्हीपॅट स्लिप जे आहेत त्याची मोजणी झाली आहे, तर त्याच्यावरती निवडणूक आयोगाचं उत्तर होतं की चार कोटींपेक्षा जास्त व्हीव्हीपॅट स्लिप ज्या आहेत त्या मोजल्या गेलेल्या आहेत. आता व्हीव्हीपॅटच्या ज्या स्लिप्स असतात त्या मोजल्या का जात नाहीयेत याच्याबद्दल निवडणूक आयोगाची जी वेगवेगळी कारणं होती त्याच्यामधलं एक कारण असं पण होतं की मुळामध्ये या व्हीव्हीपॅट स्लिप ज्या आहेत त्या खूप छोट्या असतात, पातळ आकाराच्या असतात आणि त्यांची डिझाईन किंवा त्यांची रचना जी आहे ती मुळामध्ये काउंटिंगच्या हेतूनं करण्यात आलेली नाहीये. सुप्रीम कोर्टामध्ये जरी त्यांनी हे सांगितलेलं असलं तरी हे आर्ग्युमेंट मान्य करण्यासारखं आहे का याच्याबद्दल सुद्धा प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण मुळामध्ये जेव्हा ईव्हीएम आलं तेव्हा सुरुवातीला व्हीव्हीपॅट त्याला जोडलेलं नव्हतं. दोन हजार चौदाला जेव्हा व्हीव्हीपॅट जोडण्यासंदर्भातले आदेश देण्यात आले तेव्हा त्याचा उद्देशच हा होता की जर कुणाला काही शंका वाटली किंवा क्रॉस व्हेरिफिकेशन व्हावं की मशीनमध्ये डेटा जो आहे तो नीट रेकॉर्ड झालेला आहे याच्यासाठी व्हीव्हीपॅट जोडायला पाहिजे. आणि त्यामुळं हे आर्ग्युमेंट जे करण्यात आलं त्याच्याबद्दल थोडासा या कालच्या सुनावणीमध्ये वाद होताना दिसला. आता ईव्हीएम मध्ये जी आपण बटणं दाबतो, जी मतं नोंदवतो ती व्हीव्हीपॅटमध्ये कशी रेकॉर्ड होतात, तर त्याच्यासाठी एक सिम्बॉल अपलोडिंग करण्यासाठी एक सॉफ्टवेअर असतं. सुप्रीम कोर्टानं पण हे प्रश्न विचारले की ते सॉफ्टवेअर जे आहे ते किती दिवस आधी लोड केलं जातं, त्याचा आणि पार्टी स्पेसिफिक काही बटनांचा संबंध असतो का, त्याच्याबद्दलची सुद्धा उत्तरं जी आहेत ती कालच्या या सुनावणीच्या दरम्यान मिळालेली आहेत. एकतर निवडणूक आयोगानं हे सांगितलं की आतापर्यंत एकोणतीस कंप्लेंट आल्या आणि त्या सर्वच्या सर्व चुकीच्या ठरल्या, त्याच्यामध्ये कुठलंही तथ्य आढळलं नाही. त्यांनी हे पण सांगितलं की हे जे सिम्बॉल अपलोडिंग करण्यासाठीचं सॉफ्टवेअर असतं ते पार्टी स्पेसिफिक नसतं, तर ते बटन स्पेसिफिक असतं आणि त्याची माहिती जी आहे ती कुठल्याही राजकीय पक्षाला दिली जात नाही. सोबतच त्यांचं म्हणणं असं होतं की तीनही युनिट जे आहेत, बॅलेट युनिट, त्याच्यानंतर कंट्रोलिंग युनिट आणि व्हीव्हीपॅट हे स्वतंत्रपणे काम करतात. त्यांचा जो डेटा असतो तो काही एकमेकांना शेअर होत नाही. त्याच्यावरती गोपाल शंकर नारायणन जे याचिकाकर्त्यांच्या बाजूने वकील होते त्यांचं म्हणणं असं होतं की ज्या क्षणी आपण बॅलेट युनिट कंट्रोल युनिटला किंवा व्हीव्हीपॅटला जोडतो त्याच क्षणी व्हीव्हीपॅट हे स्वतंत्र एंटिटी म्हणून उरत नाही आणि त्याच्यामुळे त्यांचा परस्पर संबंध काही ना काही असू शकतो, हे गोपाल शंकर नारायणन यांनी सांगायचा प्रयत्न केला. त्याच्यावरती निवडणूक आयोगाचं म्हणणं काय होतं, तर त्यांचं म्हणणं असं होतं की याची जी मेमरी आहे ती बॅलेट युनिटमध्ये आहे की व्हीव्हीपॅटमध्ये याच्यामुळं कुठलाही फरक पडत नाही. फिजिकल लोकेशन याच्यामध्ये महत्त्वाचं नाहीये. ज्यावेळी एखादं युनिट दुसऱ्या युनिटला सिग्नल पाठवतो तेव्हा ते तिसऱ्या युनिटला समजत नाही. आणि अर्थात निवडणूक आयोगाचं हे स्पष्टीकरण होतं, पण त्याच्यावरती प्रशांत भूषण यांनी पुन्हा प्रश्न विचारला की सिम्बॉल लोडिंगचा जो कम्प्युटर प्रोग्राम आहे तोच जर एखाद्यानं चुकीचा लिहिला तर त्याच्यावरती परिणाम व्हीव्हीपॅटवरती पण होऊ शकतो आणि त्यामुळं त्याच्याबद्दल काही प्रश्न जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. अर्थात सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये असं सांगितलं की प्रत्येक गोष्टीला तुम्ही संशयानं बघू नका. जर निवडणूक आयोग इतकंच क्लॅरिफिकेशन देते तर त्याच्यावरती विश्वास ठेवा. सगळ्या चांगल्या गोष्टी काही विदेशातच घडतात असं नाही, आपल्याही देशामध्ये काही चांगल्या गोष्टी घडतात, याच्यावरती विश्वास ठेवा असं न्यायमूर्तींनी म्हटलं. आणि त्याच्यामुळे हे दिसतंय की कदाचित या निवडणुकीच्या वेळी तरी ही मागणी जी आहे ती मान्य होईल असं वाटत नाही. आता या संपूर्ण सुनावणीच्या दरम्यान काही क्वेरीज सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला विचारलेल्या होत्या आणि त्याच्यावरती क्लॅरिफिकेशन निवडणूक आयोगाने दिलेलं आहे. मी त्या तुम्हाला नीट वाचून दाखवतो आणि या निवडणूक आयोगाच्या उत्तरामध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्टी दडलेल्या आहेत. कदाचित त्याच्यातून काही अजून प्रश्न जे आहेत ते देखील तुमच्या मनामध्ये निर्माण होऊ शकतात. एकतर निवडणूक आयोगाला हे विचारण्यात आलं की मतदानासाठी वापरले जाणारे तीन युनिट जे बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट असतं ते नंतर म्हणजे मतदानानंतर सुद्धा गोडाऊनमध्ये एकत्रितच ठेवलं जातं का? त्याच्यावरती आयोगाचं उत्तर होतं हो, हे तीनही युनिट एकत्रितपणे ठेवले जातात. पॉलिटिकल एजंटच्या समोर हे युनिट सील केले जातात. निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला त्या निवडणुकीबद्दल याचिका दाखल करता येते आणि त्या पंचेचाळीस दिवसांपर्यंत प्रत्येक मतदारसंघाचा हा डेटा जो आहे तो सुरक्षित ठेवला जातो. हा पण प्रश्न विचारण्यात आला आयोगाला, सिम्बॉल लोड होण्यासाठी व्हीव्हीपॅटमध्ये कुठलं सॉफ्टवेअर टाकलं जात असतं का? त्याच्यावरती आयोगाचं उत्तर होतं व्हीव्हीपॅट हा केवळ प्रिंटर आहे, त्यात सिम्बॉल लोड करण्यासाठी कुठलंही सॉफ्टवेअर टाकलं जात नाही. व्हीव्हीपॅटमध्ये कुठलंही सॉफ्टवेअर जे आहे ते टाकलं जात नाही. सिम्बॉल व्हीव्हीपॅटवर उमटण्याच्या प्रक्रियेमध्ये त्यात कुठला कम्प्युटर प्रोग्रॅम किंवा ॲप्लिकेशन टाकायला वाव नसतो, कारण व्हीव्हीपॅट केवळ ठराविक फॉर्मॅटमधल्या इमेजेस स्वीकारू शकतं डॉट बी एम पी, ज्यात सिरियल नंबर, उमेदवाराचे तपशील आणि त्यांचं निवडणूक चिन्ह असतं. याच्याशिवाय दुसऱ्या कुठल्या फॉर्मॅटमधली फाईल व्हीव्हीपॅटमध्ये लोड होऊ शकत नाही. सिम्बॉल लोडिंग झाल्यानंतर रिटर्निंग ऑफिसरच्या उपस्थितीमध्ये त्याचा एक डेमो मतदान केंद्रावरच्या राजकीय प्रतिनिधींना दाखवला जातो. ही सगळी प्रक्रिया राजकीय पक्षाचे उमेदवार किंवा त्यांनी नेमलेले प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये पार पडते आणि ती मोठ्या स्क्रीनवरती सुद्धा दाखवली जाते. आता <clears throat> आयोगाला हे पण विचारण्यात आलं कोर्टाकडनं की मतदान संपल्यानंतर ईव्हीएम मध्ये काही छेडछाड होऊ शकते का? कारण अनेकदा असं होतं की मतदानाची तारीख एक असते आणि त्याच्यानंतर निकाल जो आहे तो जवळपास तीस चाळीस दिवसानंतर असतो. तर त्याच्यावरती आयोगाचं उत्तर काय होतं? आयोग असं म्हणतंय की ईव्हीएम मध्ये कुठल्याही टप्प्यावर छेडछाड शक्य नाहीये. मतदानाची प्रक्रिया संपल्यानंतर निवडणूक अधिकारी मशीनवरचं क्लोज बटन दाबतात, त्याच्यानंतर ईव्हीएम मध्ये कुठलंही मतदान स्वीकारलं जात नाही. मतदान नोंदवण्याचं एक स्टार्ट टाइम आणि एंड टाइम रेकॉर्ड केलेलं असतं आणि ते तिथं जे पॉलिटिकल एजंट्स असतात त्यांच्या उपस्थितीत केलं जातं. मतदान संपल्यानंतर कंट्रोल युनिट ज्याच्यामध्ये डेटा स्टोअर होत असतो ते स्विच ऑफ केलं जातं. त्याच्यानंतर बॅलेट युनिट कंट्रोल युनिटपासून डिस्कनेक्ट केलं जातं आणि हे तीनही युनिट वेगवेगळ्या केसमध्ये सील करून पॉलिटिकल एजंट्सच्या स्वाक्षरीनं नंतर गोडाऊनमध्ये ठेवले जातात. प्रत्येक राजकीय एजंटला प्रत्येक ईव्हीएममध्ये किती मतं नोंदवलेली आहेत याची एक कॉपी जी आहे ती देखील त्या तिथल्या निवडणूक अधिकाऱ्याला सोपवावी लागते. आणि जेव्हा नंतर मतमोजणीसाठी ही मशीन्स बाहेर येतात त्यावेळी प्रत्येक कंट्रोल युनिटमध्ये किती मतं रेकॉर्ड आहेत हे ईव्हीएम मधल्या मतांसोबत टॅली केलं जातं. म्हणजे मशीनमधली मतं आणि जी स्टोरेजमधली मतं आहेत कंट्रोल युनिटमधली याचं मॅचिंग जे आहे ते केलं जातं. आणि जर तिथं काही मिसमॅच आढळलं तर मग रिकाउंटिंग सुद्धा करण्याचा अधिकार जो आहे तो असतो. त्याच्यानंतर हा पण प्रश्न विचारण्यात आला की व्हेदर क्लॉक डेटा म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही मतदान जे आहे ते कुठल्या टायमिंगला केलेलं आहे तो कॅन्डिडेट्सला दाखवला जातो का, याच्यावरती आयोगाचं उत्तर होतं की control unit has a clock that records time stamp for each vote. प्रत्येक वोटचा एक टाइम स्टॅम्प जो आहे तो रेकॉर्ड होत असतो कंट्रोल युनिटमध्ये, पण हा डेटा जो आहे तो त्याच वेळी ई रिट्राईव्ह केला जातो ज्यावेळी एखादी ऑथॉरिटी, कॉम्पिटंट ऑथॉरिटी तो डेटा मागते, त्याच्याशिवाय हा डेटा जो आहे तो दिला जात नाही. आता प्रत्येक व्हीव्हीपॅटची मोजणी करायला तुम्हाला एक तास का लागतो याच्याबद्दल सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले होते, त्याचं देखील उत्तर जे आहे ते निवडणूक आयोगाने या सगळ्या प्रकरणामध्ये दिलेलं आहे. आता हा एक डेटा इंटरेस्टिंग आहे. आत्तापर्यंत व्हीव्हीपॅटच्या ज्या पेपर स्लिप आहेत त्याच्या काउंटिंगबद्दल निवडणूक आयोगानं सांगितलं की आत्तापर्यंत जवळपास एक सव्वीस कंप्लेंट ज्या आहेत त्या दाखल झालेल्या होत्या, पण एकाही प्रकरणामध्ये मिसमॅच सापडलेलं नाहीये. रिकाउंटिंग किती ठिकाणी झालेलं आहे रिक्वेस्टचं? शंभर ठिकाणी झालं, त्याच्यामध्ये मिसमॅच शून्य ठिकाणी आढळलेला आहे. शिवाय रँडम व्हेरिफिकेशन जे असतं प्रत्येक मत विधानसभा मतदारसंघातल्या पाच पोलिंग बूथवरती, तर अशा घटना जवळपास एक्केचाळीस हजार सहाशे एकोणतीस वेळा हे रँडम व्हेरिफिकेशन करण्यात आलेलं आहे, पण त्याच्यामध्ये मिसमॅच शून्य वेळा झालेला आहे. आणि आत्तापर्यंत चार कोटींच्या पेक्षा अधिक वोट या व्हीव्हीपॅटच्या वोटर स्लिप ज्या आहेत त्या मोजल्या गेलेल्या आहेत आणि एकही स्लिप जी आहे ती मिसमॅच झालेली नाहीये, हा निवडणूक आयोगाचा दावा आहे. आणि त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये खरं तर याच्या आधी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा याचिका दाखल होती, पण तेव्हा देखील ईव्हीएम बद्दलच्या या सगळ्या शंका कोर्टानं फेटाळलेल्या होत्या. यावेळी ऐन निवडणुकीच्या दरम्यान ही याचिका सुप्रीम कोर्टानं ऐकलेली आहे. आजपासून पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरू देखील झालं, पण कोर्टानं आपला निकाल राखून ठेवलेला आहे. आत्ता तरी असं दिसतंय की यावेळी या निवडणुकीमध्ये हे शंभर टक्के क्रॉस व्हेरिफिकेशन करण्याच्या मूडमध्ये, करण्याच्या मनस्थितीमध्ये supreme court दिसत नाहीये. अर्थात इतर ज्या मागण्या होत्या की जर तुम्ही शंभर टक्के क्रॉस व्हेरिफिकेशन करत नाहीये तर किमान मतदाराला ती स्लिप जी आहे, व्हीव्हीपॅटची स्लिप म्हणतोय मी, ती स्वतःच्या हातानं टाकण्याची मुभा द्या, ती पण मान्य होण्याची शक्यता कमी दिसतीये. फक्त मी जसं म्हटलं, लोकप्रतिनिधींसाठी या संपूर्ण प्रकरणामध्ये जी शिक्षेची तरतूद आहे, जर त्यांनी काही गैरप्रकार केले, ती वाढू शकते. कदाचित असं होईल की आत्ताची जी संख्या आहे की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये रँडमली पाच मशीनचं क्रॉस व्हेरिफिकेशन होतं, ते कदाचित संख्या जी आहे ते supreme court वाढवेल, पण याच्या व्यतिरिक्त फारसं काही होईल असं तुर्तास तरी वाटत नाहीये. आणि त्यामुळं ईव्हीएम बद्दलचे हे मुद्दे, त्याचे प्रश्न हे पुढे देखील चालत राहतील. सध्या तरी असं दिसतंय सुप्रीम कोर्टामध्ये जी घडामोड घडली त्यानुसार दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीमध्ये या प्रश्नाचं उत्तर कदाचित देशवासियांना मिळणार नाही. तुम्हाला नेमकं या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. ईव्हीएम बद्दल जर या व्हिडिओमधून तुमच्या काही सगळ्याच प्रश्नांची उत्तर मिळाली नसतील, काही प्रश्न अजून बाकी असतील तर ते सुद्धा सांगा. आपण एखादा स्वतंत्र व्हिडिओ पुन्हा नक्की करू, काही तज्ज्ञांच्या मुलाखती सुद्धा करू. त्या सगळ्या सूचनांचं स्वागत असेल. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा विनंती, धन्यवाद.